म्हापशातील अपघातामुळं ब्रेन डेड झालेल्या मध्य प्रदेशच्या एका कामगाराच्या पत्नीनं पतीच्या अवयवदानास परवानगी दिल्यानं गोवा, मुंबई आणि गुजरात या ठिकाणच्या एकूण पाच रुग्णांना जीवदान मिळालं. पत्नीचा हा त्याग बघून गोवा वैद्यकीय महाविद्यालयानं जागृती यादव यांचा सन्मान केला आहे. तसंच तिचा पती गोविंद यादव याचं पार्थिव त्याच्या गावी म्हणजे जबलपूरला पोहोचवण्याची व्यवस्था केली आहे. याच महान बलिदानाचा हा सविस्तर वृत्तांत. म्हापशातील कदंब बसस्थानकावरील कर्नाटक महाराष्ट्रात जाणाऱ्या बस थांब्यावर शनिवार पंचवीस जानेवारीला सायंकाळी सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास एक अपघात झाला होता. याच थांब्यावर डिचोलीत राहणारा मूळ मध्य प्रदेशचा रहिवासी गोविंद यादव पत्नीसह विरुद्ध दिशेने निघाला होता. त्यावेळेस G A zero three X zero six six zero या क्रमांकाची कदंब बस स्थानकाच्या बाहेर निघत होती. त्याचवेळी बसची गोविंदला धडक बसली आणि तो गंभीर जखमी झाला. सुदैवाने त्याची पत्नी वाचली. घटनेनंतर एकशे आठ रुग्णवाहिकेला पाचारण करण्यात आलं होतं, पण पाऊण तास उलटला तरी रुग्णवाहिका पोचलीच नाही. इकडं गोविंद वेदनेनं विव्हळत होता. शेवटी पोलिसांनी रॉबर्ट जीपमधून त्याला प्रथम जिल्हा इस्पितळात दाखल केलं. तिथून लगेच गोमॅकॉत हलवण्यात आलं. तिथं त्याच्यावर तीन चार दिवस उपचार करण्यात आले, पण त्याचे सर्व अवयव व्यवस्थित काम करत होते. केवळ वैद्यकीयदृष्ट्या त्याचा मेंदू मृत झाल्याचं आढळून आलं. शेवटी त्याचं जगणं शक्य नसल्याचं स्पष्ट झाल्यानंतर गोवा वैद्यकीय महाविद्यालयाच्या डॉक्टरांनी त्याच्या पत्नीला तशी कल्पना दिली. तसंच तिला अवयवदानाविषयी विचारणा केली. पत्नीनं प्रथम नकार दिला, पण शेवटी पतीच्या बलिदानामुळं काही जणांचे प्राण वाचू शकतात हे लक्षात आल्यानंतर तिनं होकार दिला. त्याप्रमाणे शरीरातून अवयव काढल्यानंतर ते ठराविक कालावधीत दुसऱ्या रुग्णाच्या शरीरात बसवणं गरजेचं असतं. म्हणूनच अवयवदानाशी संबंधित रुग्णालयांमध्ये ते अवयव वेळेवर पोहोचवण्यासाठी सोट्टो, ई एम आर I, एकशे आठ, गोवा वाहतूक police शाखा, मनोहर विमानतळ आणि दाबोळी विमानतळ यांनी तीन नवीन ग्रीन कॉरिडॉर तयार केले होते. त्यानुसार नियोजित ठिकाणी अवयव पोहोचवण्यात आले. यातील दोन किडन्या गोव्यातील दोन महिलांमध्ये प्रत्यारोपित केल्या जाणार आहेत. त्याचं हृदय मुंबईतील रिलायन्स हॉस्पिटलमधील पंचावन्न वर्षीय रुग्णात प्रत्यारोपित केलं जाणार आहे. यकृत अर्थात लिव्हर अहमदाबादच्या जुडूस हॉस्पिटलमधील एकोणतीस वर्षीय रुग्णाला प्रत्यारोपित केलं जाईल. तर फुफ्फुसासाठी योग्य रुग्ण सापडत नसल्यानं ते नोटोद्वारे दिल्लीतील अपोलो हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. या कामगारानं हृदय, फुफ्फुस, यकृत आणि दोन मूत्रपिंड दान केली आहेत. यामुळं पाच लोकांचे प्राण वाचण्यास मदत होईल, अशी माहिती गोवा वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन डॉक्टर शिवानंद बांदेकर यांनी पत्रकारांना दिली आहे. या महान बलिदानासाठी अवयवदान करणारे कामगार गोविंद यादव यांच्या पत्नी जागृती यादव यांचा सन्मान करण्यात आला. आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांच्या हस्ते हा सन्मान झाला. यावेळी गोमेकोचे डीन डॉक्टर शिवानंद बांदेकर आणि इतर डॉक्टर उपस्थित होते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.